गणेश जयंतीला आपलं घर कसं व्हावं आणि त्यासाठी काय सेवा करावी याबद्दल व्हिडिओ केला होता आता एक नवीन उपाय तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तुमचं स्वप्न असेल की माझं घर व्हावं लवकरात लवकर आपली वास्तू व्हावी आपलं घर व्हावं तर त्यासाठी एक खूप सुंदर आणि साधा उपाय घेऊन आलेली आहे एकवीस शुक एकवीस मंगळवार सॉरी एकवीस मंगळवार संकष्टी या दोन्हीपैकी तुम्हाला एक कोणतं तरी करायचं आहे मंगळवार असो मंगळवार करणार असो तर चढत्या क्रमाने तुम्हाला जास्वंदाचं फुल गणपतीला व्हायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला एकवीस गुरुवारसुद्धा दर मंगळवारी किंवा दर संकष्टीला व्हायच्या आहेत त्याचबरोबर जय गणान जय गजानन श्री गजानन ह्याचा जप करायचा आहे श्री गजानन जय गजानन किंवा जय गजानन गजानन श्री गजानन आपल्या गणपती बाप्पाचा जप करायचा आहे हा मंत्र रोज एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा करायचा आहे श्री गजानन जय गजानन आणि त्यानंतर असं केल्यास तुम्हाला सांगते दीड ते दोन महिन्यातच तुम्हाला वास्तू म्हणजे होण्याचे काही ना काही असे स रिझल्ट दिसायला मिळतील किंवा काहीतरी मार्ग उघडतील आणि कुठे ना कुठे तुम्हाला त्या गोष्टी मिळायला लागतील दीड ते दोन महिन्यात किंवा तीन